Hi friends, welcome to our channel. आज आपण class L K G English worksheet पाहणार आहोत. तर आपण कोणत्या पद्धतीने मुलांची स्टडी करून घ्यावी यासाठी आपण अशा छोट्या छोट्या वर्कशीट करून पाहणार आहोत, करून घेणार आहोत मुलांच्याकडून. तर त्या कशा सोडवून घ्यायच्या त्या आज आपण पाहणार आहोत. तर पहिला क्वेश्चन आहे फिल इन the blanks. तर आपण बॉडी पार्ट्स घेतलेले आहेत आणि आपण त्यावरील फिल इन the blanks घेतलेले आहेत. I have dot dot eyes. आपल्याला आईज किती असतात? Two. I have one nose, one nose. Next आहे I have dot dot ear. आपल्याला इयर किती असतात? Two ear. Next आहे I have dot dot lip. आपल्याला लिप्स किती असतात? Two, two lips. Next आहे I have dot dot hand, two hands. अशा पद्धतीचा एक क्वेश्चन घ्यायचा. नेक्स्ट क्वेश्चन आहे colour the all G letters. तर खालती पिक्चर दिलेलं आहे, त्या पिक्चर्समध्ये अल्फाबेट घेतलेले आहे, त्यामध्ये जेवढे जी असतील त्याला आपल्याला कलरिंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने मी कलरिंग करून घेतलेलं आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे circle the capital to small letter. आपल्याला एका साईडला कॅपिटल लेटर घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला स्मॉल लेटर घेतलेला आहे. तर त्या आपल्याला सेम लेटर पाहून आपल्याला सर्कल करायचं आहे. आर कॅपिटल आणि स्मॉल, टी कॅपिटल आणि टी स्मॉलला सर्कल, बी कॅपिटल आहे बी स्मॉलला सर्कल. नेक्स्ट आहे यस, यसला सर्कल. असा एक क्वेश्चन घेतलेला आहे आपण. नेक्स्ट आहे व्हॉट्स कम्स लेटर्स. तर एका पिक्चरमध्ये मिसिंग लेटर्स घेतलेले आहेत. ए नंतर बी, के नंतर एल आणि आर नंतर एस. नेक्स्ट आहे E, C dot dot E D येणार, N dot dot P O येणार, V dot dot X W येणार. असा एक क्वेश्चन घेतलेला आहे. नेक्स्ट पाहूया match with the correct phonics sounds. A से अ, बी से ब, सी से क, के से क, एल से ल, एम से म आणि वाय से य. अशा पद्धतीने आपण क्वेश्चन शीट देऊन मुलांच्याकडून सोडवून घ्यायला हवी, त्यांची रोज प्रॅक्टिस होऊ शकते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.